नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि हे आहे पीठ इडलीचं. आता ह्याच्यात मी इडली, डोसा आणि आप्पे बनवणार आहे. हे चार कप, तीन कप तांदूळ आणि एक कप उडदाची डाळ असं चार प्रमा मी भिज भिजायला घातलं होतं. चार पाच तास भिजवून घेतलं आणि पुन्हा हे रात्रभर वाटून असंच ठेवलं होतं. आता आपण बनवायला घेऊया. हे चांगलं असं फर्मंट झालेलं आहे पीठ. आता ह्याच्यातलं मी थोडं पीठ काढून घेते इडलीसाठी. याचा आधीचा पण व्हिडिओ आहे माझा. बघा पीठ किती छान झालेलं आहे. आता ह्याच्यातलं मी पीठ काढून घेते. आता हे मी पातेल्यात काढून घेतलं. ह्याच्यात मीठ आणि खाण्याचा सोडा टाकून घेते. थोडं पाणी मिसळून घेते आणि आता हे मिक्स करून घेते. पीठ किती छान फुललंय. आता मी स्टँड घेतले, स्टँडमध्ये ओतून घेते. आता हे पण स्टँड ठेवून घेते. आणि हे इडलीच्या वरती इडली नाही ठेवणार, असं हे ओलावरतीच इडली असं ठेवलं की मग ते एकामेकाला चिकटत नाही आणि इडली आपल्या चांगल्या निघतात. आता ह्याला मी स्क्रू लावून घेतला आहे. आणि इकडे कुकरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला उकळी आली. आता हे स्टँड ठेवते, झाकण लावून घेते. त्याची शिट्टी मी काढलेली आहे. आता एक पंधरा मिनटं इडली अशाच वाफवून देते मध्यम गॅसवरती. अशा प्रकारे पंधरा मिनटं झालेली आहेत. आता कुकर मी उघडून बघते. इडली आपली झालेली आहे. आता मी काढून घेते. आता आपल्या इडल्या होत आहेत तिकडं. आता इथं मी डोशासाठी बटाट्याची भाजी बनवून घेते. इडल्या झालेल्या आहेत. आता भाजी आता मी बटाट्याची भाजी बनवून घेते. त्यासाठी कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. डोसे बनवायचे आहेत ना, त्यासाठी बटाट्याची भाजी. मोहरी टाकून घेते, जिरे, कढीपत्ता, कांदा, आणि ही उडदाची डाळ. आता हे भाजून घेते. कांदा भाजून झालेला आहे. आता ही मिरचीची भरड, मिरची मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. परतून घेते. आता हळद आणि धने आणि जिरेची पावडर आहे, टाकून घेते एक चमचा. भाजून घेतले. आता ही ही बटाटे घेतलेले चिरून, हे उकडलेले नाहीत, कच्चेच बटाटे आहेत. हे दोन बटाटे आहेत, हे टाकून घेते. मीठ चवीप्रमाणे. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता हे सर्व मिक्स केलं. आता कसे बटाटे चरचरायला लागले. आता ह्याच्यावरती मी झाकण झाकते आणि गॅस बारीक करते. आता ही भाजी फक्त वाफेवरतीच आपल्याला करायची. आता बटाटे शिजेपर्यंत गॅस बारीक ठेवते.
भाजी उघडून बघते. शिजत आलेत बटाटे. आता पुन्हा एकदा झाकून ठेवते. भाजी आपली झालेली आहे. मऊ असा बटाटा शिजलेला आहे तर वाफेवरती एकदम मऊ असा शिजलेला आहे बटाटा, फक्त वाफेवरती. आता याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते, मिक्स करून घेते. अशी आपली बटाट्याची भाजी तयार झाली. ही चपाती बरोबर पण खूप छान लागते. आता भाजी झालेली आहे. आता मी खोबऱ्याची चटणी बनवून घेणार आहे. इथं नारळ फोडून बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही बाचकी चणा डाळ, मिरची, साखर, मीठ आणि इकडे कोथिंबीर. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते. अशा प्रकारे आता चटणी मी वाटून घेतलेली आहे. आता हिला फोडणी देऊन घेते. आता मी पातेलं ठेवलं फोडणीसाठी, तेल ओतून घेते. त्याच्यात मोहरी, जिरे, उडदाची डाळ आणि कढीपत्ता. फोडणी पातेल्यात ओतून घेते. आता इथं आप्पे बनवण्यासाठी मी पीठ काढून घेतलेलं आहे. आता याच्यात मीठ टाकून घेते. आणि इथे मी बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता आहे, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता हे सर्व मी याच्यात टाकून घेते.
आता इथे मी तवा ठेवला आहे आप्यासाठी, तेल ओतून घेते. आता हे पात्रामध्ये ओतून घेते थोडं थोडं. आता याच्यावरती झाकण झाकून घेते. आता एक साईड भाजून झालेली आहे, पलटी मारून घेऊ. आता पलटी मारून घेतलेला आहे, थोडं थोडं तेल सोडून घेते आणि पुन्हा एकदा झाकून घेते. आता अशा प्रकारे दुसरी पण बाजू भाजून झालेली आहे, काढून घेते. ह्याच्यात मीठ टाकून घेते पिठामध्ये आणि एक चमचा बेसनचे पीठ, त्याने कलर चांगला येतो म्हणून टाकून घेते. आता हे सर्व मिक्स करून घेते.
तवा ठेवला आहे गॅसवरती, तेल तवा पुसून घेते टिश्यूनी. आता याच्यावरती डोसा पसरून घेते. तेल सोडून घेते. आता याची एक बाजू चांगली भाजून घेते. आता अशा प्रकारे आपला डोसा पण भाजून झालेला आहे. ते काढून घेतला. एकाच पिठापासून आपण डोसा, आप्पे, इडली बनवलेली आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.